गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये सुरू असलेल्या साततधार पावसानंतर आणि सलग आलेल्या 2 दिवसाच्या सुट्टीनंतर मुंबई चौपाटी असो की मुंबईतील गेट ऑफ इंडिया असो या मरीन ड्राईव्ह असो, या परिसरामध्ये मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. पर्यटनाचं प्रमुख स्थळ असलेल्या गिरगाव चौपाटी असो किंवा जुहू चौपाटी असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक अनेक महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातून येतात, मुंबईकर येतात. मात्र 2 दिवस सलग सुट्टी असल्यामुळं देखील मोठ्या प्रमाणात आज जुहू चौपाटीवर गर्दी जमलेली आहे. सध्या जुहू चौपाटीवर ओटी असल्यामुळे, भरती आणि ओटी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र हा खवळलेला आहे. त्यामुळं लाटा येत असल्यामुळं समुद्रामध्ये जे मुंबईकर आहेत त्यांना जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी कुणीही जे समुद्राच्या आतमध्ये कुणी जाऊ नये याकरिता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी हे जे गार्ड्स आहे ह्या ठिकाणी ठिकठिकाणी जमलेले आहे. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुंबई महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने एक दोरी देखील बांधलेली आहे, जेणेकरून कोणीही पर्यटक जे आहे, जे मुंबईकर आहे, जे जुहू चौपाटीवर या पावसाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहे, त्या सर्वांना रोखण्यासाठी, त्यांच्या जीव सुरक्षेसाठी एक रेषा देखील बांधलेली आहे आणि त्या रेषेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात मुंबईकरांनी गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे मुंबईकर हे या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांना एका रेषेच्या बाहेर हे उभं करण्यात आलेलं आहे. गेल्या सकाळी 11 वाजल्यापासून साधारणतः समुद्राला ओटी येण्यास, भरती येण्यास सुरू झालेली होती आणि त्यानंतर कुठेतरी हा जो परिसर आहे हा बंद करण्यात आला होता पर्यटकांसाठी. मात्र त्यानंतर कुठेतरी आता हा सर्व बंद करण्यात आल्यानंतर साधारणतः 5 वाजल्याच्या नंतर ही भरती जी आहे ही ओटी बंद करण्यात येणार आहे, होणार आहे. त्यानंतर कुठेतरी हा जो सर्व परिसर आहे हा पुन्हा पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे असं इथल्या जे पर्यटक जे गार्ड आहे यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. त्यामुळं कुठेतरी जे पर्यटक जे सकाळपासून आणि सुट्टीच्या याच्यासाठी जे आलेले आहे हे सर्व पर्यटक जे आहे हे कुठेतरी आता पण आपल्याला कधी आतमध्ये सोडणार याचीच उत्सुकता पाहत आहे. मात्र काय काही जे पर्यटक आहे ते फोटो आणि सेल्फीच्यासाठी रेषेच्या ह्या साईडला येत असताना कुठेतरी पर्यटकांकडून त्या सुरक्षा गार्डकडून त्यांना रोखण्यात येत आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जे मान्सूनची वाट मुंबईकर पाहतात आणि त्यानंतर कुठेतरी हा सर्व परिसर मध्ये आनंद घेण्यासाठी येत असतात. मात्र कुठेतरी आता भरती असल्यामुळं कुठेतरी त्यांच्या आनंदावर कुठेतरी एक विजा पडल्यासारखी आहे. मात्र साधारणतः जी माहिती मिळाली आहे 5 नंतर पुन्हा ह्या मुंबईकरांना आणि ह्या जे पर्यटक जे ह्या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांना कुठेतरी पुन्हा आपला आनंद घेण्यासाठी सोडण्यात येण्याची शक्यता आहे. पुणे मिररसाठी मुंबईवरून संतोष मोरे.